या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहे लोकनेते आमदार उमेशभाई यावलकर. एक वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे या उद्देशाला आज आज आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष वाटप होत आहेत. आपल्यासोबत आमदार उमेशभाई यावलकर आहे. सर, काय सांगू शकाल, आज आज वृक्षाचं वाटप होत आहे, काय सांगू शकाल?
आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या वाढदिवसाच्या निमित्तानं केशर वृक्षाचं वाटप येणाऱ्या मंडळींना केलेलं आहे. यामागचा उद्देश पर्यावरणाचं रक्षण करणे आणि केशर आंब्याचा देण्याचा उद्देश असा होता दुसरा की हे झाड आपल्या वातावरणाला पोषक आहे आणि तिसऱ्या वर्षी आंबासुद्धा येतो, म्हणून आवडीनं लोक याचं संगोपन करतील असा विश्वास होता आहे. आणि म्हणून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज केशर वृक्ष वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. पर्यावरणाचं रक्षण व्हावं हा यामागचा उद्देश आहे आणि याचं जतन तेव्हाच होईल की जेव्हा त्या घरच्या व्यक्तीला, त्या कुटुंबाला ते पोषक राहील. हा सुद्धा त्याच्या मागची एक कल्पना होती.
सर, नेमकं आज किती वृक्ष वाटप होणार आहे?
जवळपास केशर वृक्षाचे तीन हजार झाडं आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे.
पर्यावरणाचं रक्षण व्हावं याकरता आमदार उमेश यावलकर यांनी प्रत्येक येणाऱ्या येणाऱ्या शुभेच्छा देणाऱ्या प्रत्येक नागरिकांना वृक्ष वाटप होत आहेत. खरोखर सुंदर कार्यक्रम आज आमदार उमेश यावलकर यांच्या कार्यकर्त्यांनी आज त्यांच्या निवासस्थानी राबवला आहे. आज लोकनेते आमदार उमेश यावलकर यांचा वाढदिवस मोठ्या आनंद उत्साहाने साजरा होत आहेत. आपल्यासोबत त्यांचे परममित्र श्री पाटणे सर आहे. सर, काय सांगू शकाल, आज विविध कार्यक्रमाचं आयोजन आहे, काय सांगू शकाल?
चंदूभाऊबद्दल बोलायचं म्हणजे ते चालतं बोलतं एक शक्तिपीठ आहे आणि ह्या शक्तिपीठाचा आज वाढदिवस आहे. खरोखर अतिशय उत्कृष्ट त्यांनी उपक्रम राबवलेला आहे. त्यांनी वृक्ष संवर्धनाकरिता जी आंब्याची झाडं सगळ्यांना ते रिटर्न गिफ्ट म्हणून जे देत आहेत, तर खरोखर त्यांचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आणि चंदूभाऊबद्दल बोलायचं तर आधी पण मी म्हटलेलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले त्याचे त्यातच देव ओळखावा. ते खरोखर उच खूप उत्कटपणे ते जनतेची सेवा करतात आणि एक मित्र म्हणून मला त्यांचा खूप अभिमान आहे.
सर, तुम्ही काय सांगू शकाल, भाऊसोबत राहता, काय सांगू शकाल?
विशेष म्हणजे सर्वप्रथम भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज भाऊंनी जो उपक्रम राबवला आहे रिटर्न गिफ्ट म्हणून, की आपण एक केसर आंब्याचं झाड त्यांना गिफ्ट द्यावं, त्या केसर आंबा एक असा आपल्या जीवनात गोडवा निर्माण करते, जिभेला चव निर्माण करते आणि एक थंडावा निर्माण करते. तसाच भाऊचा स्वभाव आहे. त्या स्वभावाला अनुसरून भाऊंनी हे केसर आंब्याचं झाड गिफ्ट केलेलं आहे. ते खरोखरच एक अभिनंदन पात्र आहे आणि त्यांची जी दूरदृष्टी आहे एकदम चांगली आहे.
मी सर्वप्रथम माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सुरळी येथे अकरा झाडाचे वृक्षारोपणसुद्धा केलेले आहे. तरी आज मी त्यांना माझ्यातर्फे मनपूर्वक त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हो, तुम्ही काय सांगू शकाल?
आंब्याचं झाड हे एक थंड असते, त्याचा फायदा सावलीसाठी पण असते आणि आंबा पण खायला मिळते. केसर आंबा खायला खूप छान असतो आणि हाच परिक्रम भाऊने चालवला आहे. बस त्यांना वाढदिवसा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहेत, परंतु त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम काही कार्यकर्ते राबवत आहेत. खरंच हा उपक्रम आगळा वेगळा आहे आणि खूप सुंदर उपक्रम आहे. त्यांची प्रतिक्रिया घेणं फार महत्त्वाची आहे. आपल्यासोबत कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय नेमका वृक्ष वाटप आहे, काय सांगू शकाल सर?
आज चोवीस डिसेंबर माननीय मोर्शी मतदारसंघाचे आमदार चंदूभाऊ यावलकर यांचा आड वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वृक्ष वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यात आंबा हे झाड ठेवलेलं आहे आणि हे सावली देणारं आणि फळं देणारं दोन्ही असल्यामुळं आज ह्या वृक्षाची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे.
आमचे लाडके लोकप्रिय आमदार चंदूभाऊ यावलकर यांचा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने सर्वांनी असं ठरवलं की काहीतरी आगळं वेगळं करावे. त्यानिमित्ताने ह्या केसरी आंब्याचं वाटप चाल सर्वांकडून इथं होत आहे कार्यकर्त्यांना. त्याचा यामागे उद्देश हाच आहे की बा हे हिरवगार झाड, डेरेदार झाड असते आणि सर्वांना सावली देणारं झाड आहे. जसे आमचे आमदार सर्वांना सावली देते, तसेच हे आंब्याचं झाड सर्वांना सावली देईन हाच एक उद्देश आहे त्यातला.
आपल्यासोबत गावंडे महाराज आहे. सर, आज विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत, परंतु सुंदर कार्यक्रम म्हणजे वृक्ष वाटपाचा कार्यक्रम होत आहेत आणि विशेष म्हणजे इथे आंब्याचं झाड देण्यात येत आहे. काय सांगू शकाल तुम्ही?
ही कल्पना माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्याकडून सुचवलेली आहे आणि त्यामागचं कारण असं आहे की आंबा हा जगप्रसिद्ध आहे व आपलं राज्यफळसुद्धा आंबा आहे आणि त्याचबरोबर हिंदू संस्कृतीमध्ये आंब्याचं वृक्ष हा पूजनीय मानला जातो. आपल्या घरी सणासुदीला असो, दिवाळी, दसरा याचं तोरणसुद्धा केलं जाते आणि दीर्घकाळ जगणारा वृक्ष म्हणजे आंबा आहे. आणि त्याचबरोबर या आंब्याची खासियत म्हणजे हे केसर आंब्याचं वृक्ष आहे आणि संकरित आहे आणि यामुळे आपल्या वातावरणात हा आंबा चांगल्या पद्धतीनं वाढ घेणार आहे. त्यामुळं ह्याच केसर आंब्याची निवड माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी केली. आणि दुसरी खासियत म्हणजे अशी की या आंब्याचं फक्त तीन वर्षात संवर्धन केलं का तिसऱ्या वर्षी याला फळं धारणा होते आणि त्याचबरोबर याची हाईट खूप मोठी होत नाही आणि म्हणजे छोटी पाच फूट किंवा सात फुटापर्यंत याची हाईट जाते. त्यामुळं हा आंबा जो आहे आपण आपल्या घरासमोरच्या गार्डनमध्ये किंवा घराच्या आजूबाजूला, त्याचबरोबर शेतातसुद्धा याचं संवर्धन करू शकतो. म्हणूनच हा केसर आंबा आपण इथं वाटप केलेला आहे माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्यासाठी. ज्याप्रमाणे कार्यकर्त्यांचं प्रेम भारतीय जनता पार्टीचे आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्यावर आहे, त्याचप्रमाणे माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांचं प्रेम देशावर आहे. आणि आज देशाला वृक्ष संवर्धनाची गरज आहे. झाडे लावा झाडे जगवा हे आपण सर्वत्रिक म्हणतो आणि हे आंब्याचं झाड असं आहे, फळं देणारं असल्याकारणानं प्रत्येक कार्यकर्ता याची जोपासना करतील ही आशा बाळगूनच आम्ही हे एक वृक्ष कार्यकर्त्यांना संवर्धनाकरिता देत आहोत. आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे अतिशय प्रामाणिक आणि प्रेम संस्कृतीप्रेमी आहे, त्यामुळे या झाडाचं ते संवर्धन करतील व झाडे लावा झाडे जगवा या संकल्पनेला चांगली चालना येतील, म्हणून हे एक आंब्याचं वृक्ष आम्ही भेट देत आहोत.
आज आमचे सन्माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांचा वाढदिवस. येथे जे चंदूभाऊचं स्वागत करण्यासाठी जनता येत आहे, जे कार्यकर्ते येत आहे, त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून आंब्याचं एक झाड प्रत्येकाला वाटप करणे चालू आहे. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की सग सर्वांना या वृक्षाची छाया मिळावी, त्याचप्रमाणे त्याचे फळं सर्वांना चाखायला मिळावे, हाच उद्देश ठेवून चंदूभाऊंनी हा उपक्रम चालू केलेला आहे.
आपल्यासोबत श्री श्री रविशंकर महाराज मा- महाराजांचं कार्य करणारे श्री राजूभाऊ घाटोळे आहे. काय सांगू सांगू शकाल राजूभाऊ?
आज माननीय श्री चंदूभाऊ यावलकर यांचा वाढदिवस आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, कोण जर घेताना दे दिलं तर आपण त्याला देताना सुद्धा द्यावं. त्यामुळे चंदूभाऊनं ह्या केसरी आंब आंबा गिफ्ट दिला आहे लोकांना.